नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज मी बनवणार आहे तीळ आणि शेंगदाणे हे एकत्र लाडू बनवणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, छान अशी कमेंट्स करा. चला तर मग मी काय काय साहित्य घेतलेले आहे ते आता आपण बघूया. तर इथे घेतलेले आहे मी अर्धा किलो तीळ, पावशेर शेंगदाणे, हे झाले तीन पावशेर. त्यानंतर मी इथे गूळ घेतलेला आहे तीन पावशेर. तर तीळ आणि गूळ मी हे समप्रमाणामध्ये घेतलेले आहे. तीळ मी हलकी भाजून घेणार आहे. तीळ जास्त भाजायची नाही कारण तिला कडवटपणा असतो, त्यामुळे जास्त भाजल्यानंतर अजून कडवटपणा लागेल, त्यामुळे तीळ जास्त भाजायची नाही. त्यानंतर मी इथे घेतलेले आहे शेंगदाणे. शेंगदाणे पण मस्त खरपूस लाल होईपर्यंत भाजू द्यायचे. शेंगदाणे कमी गॅसवरतीच भाजायचे म्हणजे छान भाजले जातात आणि सालही व्यवस्थित निघतात. तर इथे शेंगदाणे आपले भाजून झालेले आहे. त्यानंतर पाक बनवून घ्यायचा. पाक बनवण्यासाठी मी इथे घेतलेला आहे एक छोटा ग्लास भरून पाणी. त्यानंतर त्यामध्ये मी एक चमच तूप मिक्स करणार आहे. थोडं पाणी गरम झालं की त्यामध्ये गूळ टाकून घ्यायचा. इथे मी तीन पावशेरच गूळ घेतलेला आहे. जेवढे मी शेंगदाणे आणि तीळ घेतलेले आहे तेवढाच मी गूळ घेतलेला आहे. तर इथे मी पाक बनवण्यासाठी सोडून देते. तोपर्यंत मी शेंगदाण्याचे साल काढून घ्यायचे आणि बारीक मिक्सरमध्ये दळून घेणार आहे शेंगदाणे. शेंगदाणे जास्त जाड नाही ठेवायचे आणि जास्त बारीक पण नाही करायचे, असे मीडियम आकारामध्ये मी ते शेंगदाण्याचा कूट तयार करून घेतलेला आहे आणि तो तिळीमध्ये मिक्स करून घ्यायचा. हे बघा, आपलं तीळ आणि शेंगदाणे एकत्र मिक्स करून झालेले आहे. तोपर्यंत आपला पाकही तयार होत आहे. तर इथे पाक तयार झालेला नाही अजून, तर अजून थोडा वेळ मी पाकाला तयार होण्यासाठी ठेवते. तर इथे बघा खूप सारा फेस आलेला आहे पाकाला, पण चेक करून घ्यायचं. तर एक तारी असा पाक तयार झालेला नाही अजून, त्याला थोडा वेळ अजून ठेवण्याची गरज आहे. तर मी अजून थोडा वेळ ठेवते. थोडा वेळ झालेला आहे. मी आता परत चेक करून बघते पाक. तर इथे थोडीशी तार तोडण्यास सुरुवात झालेली आहे. तर आपला पाकही तयार झालेला आहे. जास्त जर कडक पाक केला तर तुमचे लाडू खूप कडक होतील, त्यामुळे जास्त पाक कडक करायचा नाही आणि असे मस्त नरम असे लाडू करण्यासाठी एक तारीच पाक तयार करून घ्यायचा. तर आपलं हे सर्व मिश्रण मी तीळ आणि शेंगदाणे पाकामध्ये मिक्स करून घेतलेले आहे आणि थोडा वेळ त्याच्यामध्येच फिरून घ्यायचं.
तीळ आणि शेंगदाणे पाकामध्ये थोडा वेळ मिक्स करत राहायचे, जेणेकरून एक जीव होईपर्यंत. हे बघा, मिक्स झालेलं आहे. मी आता थोडा वेळ थंड होण्यासाठी गॅस बंद करून देणार आहे आणि थंड होण्यासाठी मी ठेवणार आहे. तर हे बघा, असं तुम्हाला वाटत असेल की खूप पातळ झालेलं आहे, पण हे पातळ नाही, थोडं थंड झाल्यानंतर ते आपोआप घट्ट होतं. हे बघा, असे घट्ट होतं आणि आपल्याला लाडू बांधायला पण सोपे जाते, गरम राहत नाही. इथे लाडूचं मिश्रण थंड झालेलं आहे. तर मी आता लाडू बांधायला सुरुवात करते. खूप छान असं लाडू जमत आहे बांधायला. तर तुम्ही अशाच प्रकारे तिळीचे लाडू, तीळ शेंगदाणे लाडू बनवू शकतात. खूप छान खायलाही नरम आणि एकदम सोपी अशी रेसिपी आहे. तुम्ही नक्की ट्राय करा संक्रांतीला. तर तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, छान अशी कमेंट्स करा आणि तिळीचे लाडू कसे झाले ते कमेंट्समध्ये नक्की सांगा. तर इथे आपले सर्व लाडू बनवून तयार झालेले आहे.